नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आज मी तुम्हाला चिकनची ग्रेव्ही हॉटेल टाईप बनवून दिलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण प्रथम ह्याला शिजवून घेऊ. आता शिजवण्याकरता आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातला. आता कांदा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला हा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे चिकन तेलामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण हळद मीठ घालून शिजवून घेणार आहोत. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, नंतर आपण मीठ घालणार नाही. आता एक टीस्पून आपण मीठ घेतलेलं आहे, आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे एकसारखं हलवून घ्यायचं. हे बघा, हे आता आपलं चिकन शिजवून घेऊया आणि मसाल्याची तयारी करूया. आता याच्यावर मी ताट झाकते आणि थोडं पाणी घालते शिजण्याकरता. हे पाणी आपण घातलेलं आहे शिजण्याकरता आणि खाली लागणार नाही आपलं मटण. हे पहा, आता आपल्याला चिकनच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणारं साहित्य. हे 4 टमाटे मी चिरून भाजून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे, मोठे मोठे 3 चिरून भाजून घेतलेले आहेत. आलं लसूण, धने जिरे, गरम मसाला, हा घरचा होममेड मसाला आणि ही मिरची पूड आणि फोडणीसाठी दालचिनी, वेलची, तमालपत्र आणि लवंगा आणि कस्तुरी मेथी आणि थोडंसं दही. आता आपण हे सर्व वाटण करून घेऊ. आता आपलं हे मटण शिजत आलेलं आहे, तोपर्यंत हे आपण वाटण करून घेऊ. आता माझे सर्व मसाले वाटून झालेले आहेत. आता आपलं चिकनसुद्धा हे बघा शिजवून घेतलेलं आहे आपण हे. आता आपण फोडणी देऊया सर्व साहित्यांची. हे तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची आणि 2-4 लवंगा. आता आपण याच्यामध्ये कांदा परतून घेऊया. हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. थोडंसं लाल झालं पाहिजे आपण. आता आपली कांद्याची पेस्ट आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. आता आपण टमाटरची प्युरी घालूया. आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आपल्याला.
आता याच्यामध्ये मी धने जिरे पावडर, गरम मसाला हे सर्व मिक्स केले मी. आता याच्यामध्ये हे मसाल्यामध्ये घालूया. हा घरचा होममेड मसाला आहे, 2 चमचे. मिरची पूड आहे, 1 चमचा घालणार आहे. हे बघा, आता हे सर्व मिक्स झाले. आता आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. मी 1 चमचाभर दही घालणार आहे आणि हे सगळं मिक्स करणार आहे. आता आपल्याला हे शिजलेलं चिकन याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. आता ही चांगली ह्याला वाफ आणायची. वरून आता आपण याच्यावर थोडीशी कसुरी मेथी घालूया. आता आपण हे बटर घालायचे थोडं आणि थोडं बारीक करून झाकूया. हे बघा, आता आपली चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता हे बटर सुद्धा कसं त्याच्यामध्ये छानपैकी मुरले. आता वरून कोथिंबीर घालून सर्व करूया आपण. ही चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे बघा, आपली चिकन ग्रेव्ही तयार झाली आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया. आता ही हॉटेल टाईप चिकन ग्रेव्ही कशी झाली आहे ही तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.
आजीने आता चिकन ग्रेव्ही बनवली आहे. आता मी टेस्ट करून सांगते तुम्हाला.
भारी झाले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.